नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज काय नवीन, तर पहा, एक आई आपल्या मुलांसाठी चुलीवरती कशा भाकरी करते आणि त्या खाण्याचा काय आनंद असेल तो तुम्ही थोडासा इमॅजिन करा. आई म्हणजे चुलीची भाकरी, आई म्हणजे जो कधीच आटणार नाही असा पाण्याचा सागर असतो. आणि आईची व्याख्याच वेगळी असते हो. आई म्हणजे जन्म घेण्यासाठी एक आणि एकमेव कारण म्हणजे आई, आणि मृत्यूसाठी तर अनेक कारणं शोधता येतात, कोणी कशानं जातं काही, पण जन्म घेण्यासाठी फक्त आणि फक्त लागते ती आई. तर पहा, आज एक आई चुलीवरती भाकरी करते आणि काही लोक अगदी कामानिमित्ताने शहर वस्तीला गेलेले असतील गावाकडले, तर अशा चुलीच्या भाकरी आणि एक आई अशी नऊवारी साडी, हातभर बांगड्या आणि तो डोक्यावरचा पदर न पडू देणारा. तर येते ना आठवण तुम्हाला तुमच्या आईची?
ते आंघोळ कर म्हणते.
तर ही एक आई पहा मस्त अशा भाकरी करतात आणि ही आई म्हणजे माझी नणंद आहे.
जा कर बाई, आंघोळ कर जा पटकन जा. ए तू गप की गप नाही काय मग?
तर पहा, आमचा शिव पण भाकरी करू लागतोय त्यांना. तो म्हणजे काय पीठ पांगवायचं काम करतो. तर आता माझ्या पाठीमागे डिलिव्हरी झालेली सुनबाई आहे, त्यामुळं मला पण खूप काम असतं. तर त्या म्हटल्या ते इकडं मी करते भाकरी, मी इथं बसल्या बसल्या. तर आज मी त्यांना भाकरी करायला लावलेलं आहे. खरं तर हे योग्य नाही आहे आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना करायला लावायचं म्हणजे, पण नाईलाज होता. त्या म्हटल्या नाही मी बसल्या बसल्या करते. तर आता त्या भाकरी करतात आणि चुलीच्या भाकरी त्या आहारावरती भाजलेल्या, त्या खाण्याची काहीतरी मजाच वेगळी असते ना. तर त्यांचा चालला होता स्वयंपाक, मी करते आता बोंबील साफ. तर गावाकडं म्हणजे आता शहर वस्तीचं वेगळं आणि गावाचं वेगळं काहीच राहिलेलं नाही. गावाकडं सकाळी सकाळी बोंबीलवाला येतो, खारीवाला येतो, ऑनलाईन कसलंही तुम्ही पार्सल मागा ते येतं. त्याच्यामुळं गाव आणि खेडेगाव, खेडेगाव आणि शहर यात काहीच फरक राहिलेला नाही आहे. तर इकडं अक्का भाकरी करतात, म्हणजे आम्ही त्यांना अक्का म्हणतो, आणि इकडं अक्षय जेवायला बसला आहे. तर अशी गरम गरम कडक भाकर आणि गरम गरम कालवण खायला पण खूप मजा येते. तर त्यांनी आज रविवार असल्यामुळे त्याने तळले दोन अंडी आणि अक्का करतायत भाकरी. तर तेवढ्यात आला खारीवाला. खारीवाला आल्यावरती आता सगळ्या गोळा होत्यात. आता लांबून जे शहरातून म्हणजे मार्केटमध्ये जाऊन आणण्यापेक्षा दारात अगदी व्यवस्थित येतं.
कल्पना बाई पुन्हा पुन्हा जाऊन द्याय नाही इथं.
तर बघा, आमच्या जाऊबाई पण खारी घेत आहेत. सगळेच खारीवाला येतो, सगळे सगळे येतात. कसलंही पार्सल मागितलं तरी ते दारापर्यंत येतं. आता पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही गावात आणि शहरात फरक राहिलेलाच नाही आहे. तर पहा, आमचा खारे पहिला बोंबीलवाला येऊन गेला आणि आता खारेवाला आला. तर सगळ्या खाऱ्या, सगळेजण खाऱ्या घेत आहेत. म्हणजे आता मी पण घेते. रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे पोरं पण घरी आहेत सगळी आणि निवांत एकदम, सगळ्या बाया पण निवांत आहेत. खारेवाला बघा आमचा. तर आज पण आमच्याकडे येणार आहेत पाहुणे. रविवारच्या दिवशी शक्यतो असतातच आणि आज पण यायचे.
माईने डोक्यावर पदर घेतला बघ.
तर आज आमच्याकडे खूप कामाची गडबड चालली आहे, धावपळ, कारण शेतातलं पण काम असतं आणि पाहुणे पाहायचे, घरचं पाहायचं म्हणल्यानंतर होते ना धावपळ. तर आता आमच्याकडे यायचेत पाहुणे. चला, तर आता अजून कालवण काही झालेलं नाही आपलं. तर आज ठरलं आहे आमचं बोंबील कांदा करायचा, अगदी तव्यातला. पूर्वीला काय काय असायचं, लोखंडाचेच तवे खोलगट असायचे, त्याच्यामध्ये तो कांदा परतायचा आणि त्या भाकरी आणि बोंबील कांदा.
पकड आहे.
पण आता मात्र तवासुद्धा लोखंडाचा राहिलेला नाही, तर ॲल्युमिनचेच असतात, कढई पण ॲल्युमिनची. आणि आता आम्ही कांदा परतून घेतो आहे. आपल्याला करायचं आहे बोंबील कांदा. तर बोंबलाच्या खांडक्या सगळ्या अशा कापून आणि धुवून घेतल्यात आणि आता चुलीवरतीच गरमागरम भाकरी आणि बोंबील कांदा चालू आहे.
पहिलं लोखंडाचा खोलगाटा तवा असायचा.
काळं काळं दिसायचं पण चव चांगली असायची.
काय मसाला कसा
कारळ्याची कालवण पण गोड लागायची.
हा ना.
<coughs>
आपण त्याला म्हणून.
आणि आमचा मस्त असा बोंबील कांदा तयार झाला आहे. चुलीवरच्या कडक भाकरी आणि बोंबील कांदा आमच्या अक्काने बघा किती छान केलेला आहे आणि खूप छान. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि या जेवायला मंडळी.